छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. शनिवार दिनांक एकोणवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता जिल्हा अमरावती येथील स्थळ सांस्कृतिक भवन सभागृह येथे महाराष्ट्र राज्यस्तरीय उद्योजक मेळावा आणि समाजभूषण गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळा कार्यक्रम आयोजित केला होता. आयोजक कैलास छाया चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीनं समाज उद्योजक मेळावा आणि समाजभूषण गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळा करण्यात आला. यावेळी सूत्रसंचालन करता अंकिता मोरे यांनी केले. तसेच या कार्यक्रमाची सुरुवात व्यासपीठावरील उपस्थित सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये शिरोमणी श्री संत संताजी जगनाडे महाराज यांच्या प्रतिमेचे दीप प्रज्वलन, पूजन आणि पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं व पुढील कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी व्यासपीठावर उपस्थित मान्यवरांचे समाजभूषण पुरस्कार श्री किशनराव गुल्हाणे, डॉक्टर अमित गुल्हाणे, दीपाली बाभुळकर, गौरी जयसिंगपूरवाले, सुनील शिरभाते, पुणे I P S अधिकारी संजय पाटील शाल श्रीफळ देऊन सन्मान सत्कार करण्यात आलाय. तसेच या कार्यक्रमाला बहुसंख्येनं अनेक तालुका आणि जिल्ह्यातील समस्त तेली समाज पुरुष बांधव, महिला मंडळी तसेच दहावी आणि बारावी उत्तीर्ण गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होत्या. या सोहळ्यामध्ये विशेष म्हणजे समाजातील विविध क्षेत्रातील भूषण व्यक्तींचा सन्मान ही केवळ सभा नाही तर आपल्या समाजाच्या ऐक्याची एक प्रेरणादायी चळवळ आहे. या कार्यक्रमाचे मान्यवर माजी खासदार श्री रामदास तडस, माजी राज्यमंत्री श्री जगदीश गुप्ता, चंद्रकांत मेहरे, योगेश कावरे, मोनिका उमक, अनिता तिखिले, मयूर जिरापुरे, यश गिरोळकर आदी मान्यवर उपस्थित होते. कैलास गिरोळकर, छाया गिरोळकर परिवारांचे सन्मान सत्कार महसूल मंत्री तथा पालकमंत्री श्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते करण्यात आले. तेली समाजातील बांधव अमित भाऊ बाभुळकर, स्वप्नील भाऊ खेडेकर, पंकज भिवगडे, राहुल भाऊ लांजेवार आदी समाज बांधव आणि महिला उपस्थित होत्या.
मांडला असताना आपली जबाबदारी काय आहे की जे मानव संसाधन आपल्या घरी आहे, जे लहान लहान मुलं आपल्या घरी आहेत, जे मुलं आता आपल्याकडे दहावीत आहे, बारावीत आहे, आठवीत आहे, नववीत आहे, हे मानव संसाधन हे उच्च विद्याविभूषित झालंच पाहिजे, पण संस्कारमय निर्माण झालं पाहिजे. जर दहावीमध्ये मुलगा आहे, तो हुशार आहे, तो प्रचंड ताकदवान आहे, तो जगातलं कुठलंही मेरिट मिळू शकतं, पण दुसऱ्या हातामध्ये जर सिगरेट असेल, दुसऱ्या हातामध्ये जर त्याचा तो, तो त्या दुसऱ्या हातात जर त्याच्या ठिकाणी त्याला कुठला तरी व्यसन असेल, तर व्यसनाधीन परिवार, व्यसनाधीन समाज हा किती उच्च विद्याविभूषित असेल तो समाज पुढे जाऊ शकत नाही. आणि त्यामुळं दोन्ही बाबीकडे लक्ष द्यायची गरज आहे. एकीकडे दोन हजार सत्तेचाळीसची पिढी घडवण्याकरता, जगातला सर्वोत्तम भारत घडवण्याकरता, जगातला सर्वोत्तम परिवार बनवण्याकरता आपल्याला संस्कारमय पिढी निर्माण करायची आहे आणि उच्च विद्याविभूषित पिढी निर्माण करायची आहे. आता तर माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी नॅशनल एज्युकेशन पॉलिसी आणली आहे.
एका लांब काळानंतर पन्नास वर्षानंतर नॅशनल एज्युकेशन पॉलिसी आली आहे आणि नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमध्ये आता तुम्हाला आपल्या भाषेमध्ये आपलं शिक्षण हे घेता येतं. म्हणजे उद्याचा महाराष्ट्राचा डॉक्टर मराठीमध्ये होऊ शकतो, उद्याचा महाराष्ट्राचा वकील मराठीमध्ये होऊ शकतो. म्हणजे आता डॉक्टर, इंजिनियर, चार्टर अकाउंटंट जे जे त्या ठिकाणी तुम्हाला शिक्षण घ्यायचे असेल, इंग्रजी भाषेसोबत आपल्यासोबत मराठी भाषा सुद्धा त्या ठिकाणी पदवीमध्ये मिळू शकतं. नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमध्ये ज्या राज्यात तुम्ही राहता त्या राज्याची भाषा ही त्या ठिकाणी तुम्हाला शिकून आपल्याला आपली पॉलिसी, आपल्याला आपलं शिक्षण घेता येतं. आणि म्हणून या ठिकाणी नॅशनल एज्युकेशन पॉलिसीच्या माध्यमातून या ठिकाणी जी अकॅडमी आहे गिरुडकरजी, आपल्याला केंद्रीय नॅशनल पॉलिसीच्या माध्यमातून आपल्या मुलांना घडवावं लागेल. मी या ठिकाणी जास्त वेळ घेणार नाही, पण आज मी या ठिकाणी एवढंच सांगेल की भारत देश हा मजबूत होत चालला आहे. आज बघा, आपल्या सर्वांकरता बच्चू कडूजींना माझी विनंती आहे की त्यांनी हे सांगितलं होतं की तुम्ही एक समिती तयार करा, उच्चस्तरीय समिती करा आणि उच्चस्तरीय समितींना उच्चस्तरीय समितीने खरंच ज्याला कर्जमाफीची गरज आहे त्या कर्जमाफीच्या शेतकऱ्यांचं सर्वेक्षण करा आणि अशा शेतकऱ्यांना आपण कर्जमाफी करा ज्यांना खरी कर्जमाफीची गरज आहे, त्याकरता समिती करा असे बच्चू कडूची विनंती होती, ती मान्य आम्ही केली. मी स्वतः त्यांना लेखी दिलं होतं. त्यामुळे आता ही समिती कामाला, या समितीने कामाला सुरुवात केली आहे. बच्चू कडू साहेबांनाही त्या समितीसमोर बोलण्यात येणार आहे. म्हणजे महाराष्ट्रातल्या ज्यांना ज्यांना असं वाटतं की शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल आपलं काही मत मांडायचं आहे, त्या समितीसमोर ती ते बच्चू कडू जे असतील, अजून की कोणी राज्यातले नेते असतील, सर्वांनाच त्या ठिकाणी हिअरिंग मिळणार आहे. त्यामुळं कर्जमाफी हा विषय काही आजच्या दिवस एखादं एकत्रित करा की आजच कर्जमाफी झाली असं नाही घोषणा करू शकत, पण ही समिती मात्र एकाच विचाराने तयार केली आहे की आवश्यक असलेल्या ज्यांना गरज आहे त्या व्यक्तीलाच कर्जमाफी झाली पाहिजे. त्यामुळं बच्चू कडूजींनी समजून घेतलं पाहिजे. आणि दुसरं आम्ही आश्वासन दिलं होतं बच्चू कडूजींना की आम्ही दिव्यांगाच्या अनुदानात वाढ करू करू. माननीय देवेंद्र फडणवीसजींनी, आमचे अजितदादा, एकनाथजींनी बसून अडीच हजार रुपये आता मानधन केलं आहे दिव्यांगाचं. आणि बाकी ज्या सात आठ महत्त्वाचे विषय बच्चू कडूचे होते त्याकरता मी स्वतः विधिमंडळाच्या वेळी बच्चू कडू यांना बोलावून प्रत्येक मंत्र्यासोबत बैठक करून दिलेली आहे. आता आजच बैठक झाली आणि आजच निर्णय झाला असं होत नाही, थोडा वेळ द्यावा लागेल. माझी बच्चू कडूंना आपल्या माध्यमातून विनंती आहे की थोडा सरकारला वेळ द्यावा. समितीला जे कर्जमाफी करणारी समिती आहे तिला या ठिकाणी पूर्ण सर्वेक्षण करू द्यावं आणि पुढचे जे त्यांचे सात आठ विषय महत्त्वाचे आहे त्या विषयाला सुद्धा, काही पशुसंवर्धनचे आहे, काही कृषीचे आहे, काही महसूलचे आहे, त्या सर्व विषयाला आम्ही त्या ठिकाणी न्याय देणार आहोत.
सर, वडेट्टीवारनी मोठा दावा केलेला आहे की
नाशिकमध्ये नाशिकमध्ये जे हनीकांड हनी ट्रॅप झाला आणि जे सीडी कांड झालं त्यामुळे शिंदेचं सरकार आलं असं आरोप जो आहे तो वडेट्टीवारांनी केलेला आहे.
काल माननीय मुख्यमंत्र्यांनी सभागृहामध्ये स्पष्ट केलं, ना हनी आहे ना ट्रॅप आहे, हे केवळ जनतेच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करणे. जेव्हा बोलायला काही नसतं, विकासाचे काही व्हिजन नसतात, तेव्हा असं बोलून राज्याला भरकव भरकट भरकवण्याचं काम, भरकटवत ठेवायचं काम या ठिकाणी विरोधी पक्ष करतो आहे. विजय वडेट्टीवारांनी थोडं विधायक बोलावं. विजय वडेट्टीवारांनी शेतकरी, शेतमजूर या राज्याच्या महत्त्वाच्या प्रश्नावर त्या ठिकाणी बोललं पाहिजे. विरोधी पक्ष म्हणून विधायक भूमिका मांडल्या पाहिजे. विरोधी पक्ष म्हणून आपल्याला सरकारला काही चांगल्या सूचना दिल्या पाहिजे, चांगला सरकारकडून काही बाबी करून घेतल्या पाहिजे. विरोधी पक्षाचं काम असतं सरकारकडून प्रश्न सोडवून घेणे जनतेचे, ते न सोडवता हनी ट्रॅप आहे, फनी ट्रॅप आहे, हे जे विषय काढून त्या ठिकाणी सभागृहाचाही वेळ, जनतेचाही वेळ खराब करतायत. मला असं वाटतं विरोधी पक्षाकडे काही नाही आहे. विरोधी पक्ष हा तीन भागात फुटला आहे. काल तर जी पत्रकार परिषद झाली विरोधी पक्षाची, काँग्रेसनी वेगळी घेतली, शरद पवार गटाने वेगळी घेतली, उद्धव ठाकरेंनी वेगळी घेतली. त्यामुळं जेव्हा विरोधी पक्ष दुभंगलेला असतो तेव्हा काही ना काही बोलावं लागतं म्हणून वडेट्टीवार बोलतात. मला वाटतं विकासाचं बोललं गेलं पाहिजे. या राज्याच्या जनतेला विकासाची आस आहे.
सभेदरम्यान देवेंद्र फडणवीसच त्यांच्या निशाणावर असल्याचं पाहायला मिळतं. यापूर्वी ते फडणवीसांवर टीका करत नव्हते, परंतु फडणवीसांवर त्यांनी टीका केली, त्यामुळे राज उद्धव पुन्हा जवळ येतील असं बोललं जातं.
असं आहे की राज ठाकरेजी कुणावर टीका करणार? देवेंद्रजीवर करणार, कारण त्यांचा दुसरा उद्दिष्ट काही नाही आहे, उद्देशही काही नाही आहे. देवेंद्र फडणवीसजीवर टीका केल्याशिवाय तुम्ही तरी काही न्यूज छापता का? त्यामुळं बातम्या करण्याकरता, भाषण लागतं भाषण देण्याकरता, पण देवेंद्रजीच्या नेतृत्वामध्ये विकसित महाराष्ट्राचा संकल्प आम्ही जो केला आहे त्या संकल्पाला आम्ही पुढे नेण्याचं काम करत असताना केवळ व्यक्तिदोषापोटी, सामाजिक दोषापोटी तुम्ही माननीय देवेंद्रजीला जे अपमानित करण्याचा प्रयत्न करता किंवा देवेंद्रजीवर टीका करण्याचा प्रयत्न करताय, शेवटी जनतेने तुम्हाला नाकारला आहे दोन हजार चोवीसमध्ये, दोन हजार एकोणतीसमध्ये या ठिकाणी आम्ही एवढे मजबूत होणार आहोत की महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेचे जे प्रश्न आम्ही संकल्पनाम्यामध्ये घेतलेले आहेत ते प्रश्न आम्ही सोडणार आहोत. त्यामुळे त्या टीका देवेंद्रजीवर करतील, देवेंद्रजीवर करतील. आणि त्यामुळे मला असं वाटतं या टीकेला काही अर्थ नाही आहे.
सर, लोकसभा
त्यांच्या टीका त्यांना लखलाभ आहे. माननीय देवेंद्रजींनी विकसित महाराष्ट्राचा संकल्प केला, तो संकल्पाला देवेंद्रजी पूर्ण करणार आहे आणि त्यामुळं टीका करणाऱ्याला करू द्या, आम्ही आपलं काम करू.
लोकसभेच्या वेळी महाविकास आघाडीमध्ये खेचाखेची झाली आणि त्यामुळे आम्ही चार चार पाच पाच वेळा जिंकलेल्या जागा सुद्धा अं, मित्र पक्षाला सोडलं, असं वक्तव्य नुकतंच उद्धव ठाकरे यांनी केलेलं आहे.
मग उद्धव ठाकरेला विचारा, मला कशाला विचारा.
सर सर एक प्रश्न होता की राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाबाबत भाजपच्या वरिष्ठ नेतृत्वाची चर्चा करावी लागेल असं सुनील तटकरे यांनी म्हणाले.
काय
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यासंदर्भात चर्चा जी आहे ती भाजपच्या वरिष्ठांशी करावी लागेल असं म्हटलं तटकरे.
मला सुनील तटकरे काय बोलले माहिती नाही, त्यांच्या पक्षाचा तो अंतर्गत प्रश्न प्रश्न आहे, त्यामुळे त्या प्रश्नात मी काही बोलणं योग्य नाही.
भाजपचे भाजपचे खासदार
संभाजी भिडे म्हणाले की तिरंगा.
बोलले त्यावर मी उत्तर द्यावं, समाज उत्तर देईल.
भाजपचे खासदार निशिकांत दुबेंना राज ठाकरेंनी चॅलेंज केलं आहे, मुंबई में आओ बुलडोज के काय?
असं आहे की निशिकांत दुबे जे बोलले ते चुकीचं बोलले आहे, याबद्दल आधीच स्पष्टीकरण आम्ही दिलं आहे. आणि निशिकांत दुबेचं पूर्ण वक्तृत्व जर ऐकलं, पूर्ण त्या ठिकाणी ऐकलं तर ते काही मराठी माणसावर नाही बोलले आहे. जे व्यक्तिदोष हिंदी हिंदी समूहावर जो व्यक्तिदोषाने मारपीट करणे समाजाला, या राज्यामध्ये कुणालाही मारपीट करण्याचा अधिकार नाही. वैचारिक मतभेद राहू शकतात, पण तुम्ही एखाद्या हिंदी समाजाच्या किंवा त्या ठिकाणी गुजराती व्यक्तीला किंवा उत्तर प्रदेशच्या व्यक्तीला किंवा बिहारच्या व्यक्तीला पकडून मारामारी कराल, त्याच्याबद्दल ते बोलले आहे. ते मराठी समाजाबद्दल, मराठी व्यक्तीबद्दल बोललेलं नाही आहे. तरी त्याचा आम्ही निषेध केलेला आहे. निशिकांत दुबेचा आम्ही निषेध केला की त्यांनी असं बोलायला नाही पाहिजे, बोलायला नको आहे. पुढच्या काळात मात्र मराठी आमची प्राथमिकता आहे, मराठीच आमची त्या ठिकाणी मराठीकरताच आमचा संपूर्ण जीवन आहे आणि मराठी भाषाच आमची प्रथम भाषा आहे, ती आमची महाराष्ट्राची भाषा आहे, याकरता कुणाचं दुमत नाही. आणि म्हणून मला असं वाटतं विरोधक जे राजकारण करताय मराठी भाषेवरनं ते त्यांना लखलाभ आहे.
सर, दोन हजार सतरा एक शॉर्ट दोन हजार सतरा मध्ये मुंबई महानगरपालिकेमध्ये एकनाथ
मी आज संध्याकाळी सात वाजता माननीय पोलीस आयुक्त आणि माननीय एस पी यांना
हो, नाही, लोकसभेत.
मीरा रोडचा
यांचा मी आढावा घेणार आहे. आज त्यांना मी चर्चेला बोलवलं आहे. निश्चितपणे अमरावतीमधले कायदा सुव्यवस्था याच्याकरता मी लक्ष टाकलेलंच आहे आधीपासून, पण अजून काही जे नवीन नवीन घटना या अमरावतीमध्ये घडलेल्या आहेत त्या घटना पुन्हा घडू नये याकरता आज मी सात वाजता सी पी आणि एस पी सी बोलणार आहे.
का गौप्यस्फोट केला एकनाथ शिंदेंनी?
मी एकनाथ शिंदेजींनी सांगितलं ते खरं आहे, कारण त्यांना तेव्हा ते शिवसेनेमध्ये होते, ते मुख्य स्थानावर होते. म्हणजे उद्धवजी नंतर एकनाथ शिंदेजीच त्या ठिकाणी महत्त्वाची भूमिका पार पाडायची, त्यामुळे एकनाथ शिंदेजींनी जे काय म्हटलं असेल त्यामुळे त्यांना जे माहिती आहे ते बोलले असतील.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.